नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर ladda आणि आपण पाहतोय मल्टी स्टेट सोसायटी, त्याचे झालेले घोटाळे, पोलिसांनी केलेले टाळाटाळ, जवळजवळ वर्ष वर्ष होत आलं प्रत्येक मल्टीस्टेटचे झालेले घोटाळे आणि त्याच्यासाठी साधा गुन्हा पण दाखल करून घेतला जात नव्हता. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर ते सगळं आता त्याच्यावर बोलायचंच नाही, ते व्हिडिओ व्हिडिओ सगळं जाऊ द्या. त्याच्यानंतर मात्र काय झालं अचानक माहीत नाही. त्याच्यानंतर एक मल्टीस्टेटचे अध्यक्ष यांना अटक करण्यात आली, पण बाकीचे सगळे मल्टीस्टेट म्हणजे सुरेश कुटेंना अटक केली, पण बाकीचे सगळ्या मल्टीस्टेटचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य हे सगळे निवांत घरी आरामात झोपून आहेत असंच म्हणण्याची वेळ येते. कारण मग पोलीस त्यांना का पकडत नाही? प्रत्येकाबद्दल गुन्हे दाखल झालेले आहेत. गुन्हे दाखल झालेले असताना 2-2 महिने झाले गुन्हे दाखल होऊन. तुम्ही सरळ सांगता, पोलीस डिपार्टमेंट सांगत होतं 8 दिवसात त्यांच्या मुसक्या आवळू. कुठे गेले ते 8 दिवस? खरंच तुम्हाला सापडत नाहीत का? बरं, हे झालं. सुरेश कुटे फक्त सापडतो, बाकीची सगळी गँग सुरेश कुटेची का नाही सापडत? या असंख्य गोष्टी आणि याच्यावरचे असंख्य प्रश्नचिन्ह आणि त्याच्यामुळं ठेवीदारांचा प्रशासन, पोलीस, राजकारण या सगळ्यावरचा उडालेला विश्वास, या सगळ्या गोष्टीचा परिणाम आता फक्त परिणाम झाला आणि त्याचा एक आउटपुट फक्त एकच दिसतोय, तो म्हणजे कोर्ट, तो म्हणजे कायदेशीर लढाई. कायदेशीर लढाई पण एवढी सोपी नाही, ती लांबलचक चालणारी कायदेशीर लढाई आहे. बीड जिल्हा कलेक्टर यांनी सांगितलेले आहे की आम्ही हा अहवाल सेंट्रल गव्हर्नमेंटला सादर करू. त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट झालेली आहे की 15-20 दिवसापूर्वी टोपे साहेब जे सेंट्रल रजिस्ट्रार आहेत मल्टीस्टेटचे झा यांच्याशी बोलणं झालेलं आहे, पण त्यांना पण काहीच कल्पना नसल्यासारखं ते बोलत होते. अहो, सगळीकडे चालतंय ना हे बोंबाबोंब एक वर्षापासून चालत असताना तुम्हाला कल्पना नाही. एक दुसरी गोष्ट, तुम्ही यांचं ऑडिट दाखल केलंय का नाही याचा तरी कधी अभ्यास केलाय का? नाही. तिसरी गोष्ट, जर तुम्हाला तुमच्या ऍक्टनुसार अधिकार दिलेला आहे की या मल्टीस्टेटची चौकशी 11th आवरला सुमोटो करण्याचा तुम्हाला अधिकार दिलेला असताना तुम्ही कधी चौकशी केली आहे का? तिसरी गोष्ट, या मल्टीस्टेटचा फंड नेमका कुठं वापरला जातो याच्याबद्दलचा लेखाजोखा तुमच्याकडे आहे का? चौथी गोष्ट, पोलिसांनी काय हार्ड डिस्क, कॉम्प्युटर वगैरे सगळं स्वतःच्या ताब्यात घेतलंय तर मग त्याच्यातला डाटा तरी कधी कमीत कमी शोधून काढलाय का? पाचवी गोष्ट, आता काय झालं, चौकशी केली तर 4-4 5-5 दिवसाचे काय तुमचं कस्टडी मिळाली, त्याच्यानंतर आता MCR मिळाला. नेमकं तुम्ही करताय काय? आणि हे जर तुम्ही करतच नाही तर हे असंच जर चालत राहिलं आणि मागच्या म्हणजे गुन्हे दाखल व्हायच्या अगोदर एक 8-10 महिने तुम्ही जे नुसतं खेळवत राहिले, पोलीस प्रशासन नुसतं खेळवत राहिले, ते खेळवत असताना तुम्ही सांगत राहिले की ठेवीदारांचं हित लक्षात ठेवून आपण हे सगळं करतोय. मग कुठे गेले ठेवीदारांचं हित? कुठे गेले ते फॉरेनचे पैसे? कुठे गेले ते एवढं मोठं ते स्क्रीनशॉट मोबाईलचे वगैरे? ह्या गोष्टी सगळ्या हवेतल्या गप्पा होता असं म्हणण्याची पाळी आलेली आहे.
याच्यामध्ये आता एकच पर्याय येतोय, तो पर्याय म्हणजे मल्टी स्टेटच्या प्रॉपर्टीज, मल्टी स्टेटचा पैसा वापरून घेतलेल्या प्रॉपर्टीज या ताब्यात घेणे आणि त्यानुसार चालणे. आता आपण कोर्टामध्ये 420, 406, 409, 120 ब आणि MPID ऍक्टचे कलम नंबर 3, 4, 5 याच्यानुसार आपण कोर्टामध्ये लढतोय. प्रोसेस थोडीशी लांब आहे. याच्याच बरोबर आणखीन एक प्रक्रिया जी की मल्टीस्टेटला कंट्रोल करणारी सगळ्यात मोठी प्रक्रिया आणि सगळ्यात मोठी पॉवर म्हणजे मल्टीस्टेटचे रजिस्ट्रार. मल्टीस्टेट ऍक्ट 2002 हा थोडासा वीक होता, पण त्या ऍक्टमध्ये 2023ला अमेंडमेंट झालं. त्या अमेंडमेंटमध्ये काही क्लॉज नवीन इन्सर्ट केले गेले आणि ते इन्सर्ट केले गेलेले क्लॉज हे मात्र ठेवीदारांच्या हिताचे असतील. त्याच्यातले महत्वाचे क्लॉज म्हणजे एक तर क्लॉज नंबर 63, दुसरा सेक्शन नंबर 70 मध्ये केलेलं अमेंडमेंट, तिसरं सेक्शन नंबर 78 आणि त्याच्यामध्ये केलेलं अमेंडमेंट, आणि चौथं लोकापालची नियुक्ती म्हणजे ते सेक्शन नंबर 85. तर या चारही सेक्शनचा अभ्यास जर आपण एकत्रित केला तर आपल्याला कळतं की फंड रेज करण्यासाठी किंवा आपले पैसे मिळवण्यासाठी नेमकं काय काय करता येऊ शकतं. तर आपण आता सध्या सगळ्यात पहिल्यांदा सेक्शन नंबर 78 बघूया. त्याच्यातला सेक्शन नंबर 78 हे ठेवीदारांच्या खूप जास्त हिताचं सेक्शन आहे.
सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यातला
या सेक्शन मध्ये पण बरंच काही बोलण्यासारखं आहे किंवा आतापर्यंत झोपी गेले होते का, इथून सुरुवात होते.
पहिला क्लॉज जो की ठेवीदारांच्या फायद्याचा आहे, त्याचे 4-5 क्लॉज आहेत, 4 क्लॉज बद्दल आपण बोलू, बाकीच्या गोष्टीबद्दल बोलायची गरज नाही, तर ती खूप मोठी फाईल आहे.
सेक्शन नंबर 78 हे ठेवीदारांच्या हिताचं सेक्शन आहे. मग हे सेक्शन नंबर 78 ठेवीदारांच्या हिताचं सेक्शन असताना आणि त्याची पूर्ण पॉवर जर रजिस्ट्रार यांना दिलेले असताना तुमच्या अधिकारात तुम्ही त्याच कुठल्याही मल्टीस्टेटची चौकशी करू शकता.
पण त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा क्लॉज म्हणजे क्लॉज नंबर 63, क्लॉज नंबर 63 हा क्लॉज.
मग ती चौकशी का केली नाही? एक. दुसरी गोष्ट, आता जवळजवळ 2 महिने होत आलेत, असंख्य FIR दाखल झालेत, मग ते तुमच्या निदर्शनास आलं नाही का? मग तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुमच्या समोर आणून मांडायची का? ती मल्टीस्टेट चालू आहे, बंद आहे, त्या मल्टीस्टेटला कुलूप लागलंय, नाही लागलंय, त्या मल्टीस्टेटची नेमकी कंडिशन काय आहे हे तुम्ही रोजच्या रोज नाही बघू शकत का? का नाही चौकशी करू शकत जर तुमच्याकडे त्या पॉवर आहेत तर? ठीक आहे, आता चला हरकत नाही, तुम्ही नाही चौकशी केली, आता तरी कमीत कमी कलम नंबर 78 मध्ये झालेला अमेंडमेंट ए याचा कमीत कमी वापर तर करा आणि याचा वापर करून ती चौकशी करा, कारण त्याच्यात सरळ लिहिलंय स्वतःकडील माहितीनुसार, म्हणजे कोणाकडे, रजिस्ट्रारला मिळालेल्या माहितीनुसार किंवा शासनाने दिलेल्या माहितीनुसार, या दोन्हीपैकी जी माहिती तुमच्याकडे येईल रजिस्ट्रारकडं, त्या माहितीच्या आधारे तुम्ही त्या मल्टीस्टेटची चौकशी करणार. कुठल्या बाबतीत चौकशी करणार आहेत? त्यांनी फ्रॉड केला का आणि त्यांनी त्यांच्याकडच्या ठेवी ज्या होत्या बचत खात्यातल्या, एफडीतल्या, त्या पैशांचा गैरवापर केलाय का? चला हरकत नाही, इतके दिवस तुम्ही नाही केलं, तुम्हाला लकलाभ, कारण तुम्हाला ठेवीदारांच्या हिताचं काही देणं घेणं नाही ना. मल्टीस्टेट बनवल्याच त्याच्यासाठी आहे की काहीतरी वेगळी शाळा करायची आणि पैसे घेऊन पळायचं, असं स्पष्ट दिसतंय. असा आरोप करण्याच्या मागचं कारण की कितीतरी मल्टीस्टेट आहेत, अहो हजारावर मल्टीस्टेट आहेत, त्या फ्रॉड करतात, पळून जातात. काय चौकशी झाली अशी? अशा कोणत्या मल्टीस्टेटचं फार एवढे कडक ऍक्शन कोणत्या मल्टीस्टेटवर झाली? म्हणून हे बोलायचं हरकत नाही. सेक्शन नंबर 78 बीडच्या कलेक्टरने जर तुमच्याकडे चौकशीचा अहवाल दिला असेल, पोलीस डिपार्टमेंटने तर तुम्हाला अप्रोच झाले असतील, कारण हा पोलीस डिपार्टमेंटने हे करायलाच पाहिजे. तुम्ही कमीत कमी मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी हा जर शब्द वापरला तर त्याच्या संबंधितला ऍक्ट तर तुम्ही बघितला पाहिजे ना, तो कोणता आहे तो. कुठल्याही गोष्टीमध्ये कुठल्याही एखाद्या गोष्टीवर जर कारवाई करायचं असेल तर त्या कायद्याच्या अंतर्गत कारवाई होईल का नाही? MPID नुसार ठीक आहे, MPIDचं कलम नंबर 2, 3, 4, माफ करा 3, 4, 5 या कलमानुसार तुम्ही त्या गोष्टी केल्या, पण त्याच्याच बरोबर हे मल्टीस्टेटची चौकशी करताना तुम्ही कमीत कमी रजिस्ट्रारला सांगायला पाहिजे होते की आमच्याकडे एवढे एवढे गुन्हे दाखल झाले. पण रजिस्ट्रारचं काम नाही का? कोर्टामध्ये काय चाललंय, 156/3/156/3 मध्ये कोण चाललंय, हा कशाला बघायचंय, ज्यावेळेस येईल त्यावेळेस बघू, असंच बोलण्याची वेळ आलेली आहे. ओके, आता आलंय तुमच्याकडं, तर आता तुमच्या अखत्यारीत, कारण तुम्ही म्हणताय स्वतःकडील माहिती, तुम्ही तर माहिती घेतलीच नाही, पण शासनाने दिलेली माहिती याच्या आधारे चौकशी करा ना, पण ती लवकर करा ना. आता तुम्हाला चौकशी करण्यासाठी जास्त वेळ लागायला नाही पाहिजे. FIR दाखल आहेत, बरोबर आहे, हार्ड डिस्क वगैरे कॉम्प्युटर सगळं पोलिसाकडे आहे, अगदी बरोबर आहे. या FIR मध्ये, कोर्ट ऑर्डरमध्ये त्यांनी मांडलेल्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. बरं, पोलिसांनी परवा जी प्रेस नोट मांडली त्या प्रेस नोटमध्ये कितीचा फ्रॉड झाला हे पण समोर येत आहे. म्हणजे तुमचं अर्ध काम कमी झालं ना मल्टीस्टेट रजिस्ट्रार साहेब. तर आता राहिलेलं काम आहे, फ्रॉड झाला हे तुम्हाला दिसतंय, गैरवापर झाला हे तुम्हाला दिसतंय. आता फक्त एवढंच बघायचंय, फ्रॉड झाला तर पैसे गेले कुठं, कोणासाठी वापरले, म्हणजे ज्यांच्यासाठी वापरले त्यांच्या मुसक्या आवळायच्यात का, किंवा मग ती प्रॉपर्टी ज्या प्रॉपर्टीला हे सगळे पैसे वापरून ती प्रॉपर्टी घेतली, काय कुठाने केले, जे केले असतील ते सगळे एकदाचे ताब्यात घेऊन ठेवेदाराचे पैसे द्यायचेत का? याला आता किती वर्ष आणि किती महिने लागणार आहेत? तुमचंच क्लास सांगताय, आम्ही आमच्या मनाने सांगत नाहीये. आणि त्याच्यात परत लिहिलं बघा, गोल गोल किती आहे त्याच्याकडून, म्हणजे आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही त्या मल्टीस्टेटवाले पत्र देणार, त्यांचं स्पष्टीकरण मागणार, त्याच्यानंतर त्यांचं स्पष्टीकरण जर समाधानकारक नाही वाटलं ना तर मग आम्ही त्याची चौकशी करून आमचे सगळं गोष्टी पुढे आणणार आणि त्याच्यानुसार कारवाई करणार. पण आता इथं स्पष्टीकरण द्यायची गरजच नाही, कारण स्पष्टीकरण त्यांनी पोलिसाला दिले, स्पष्टीकरण त्यांनी कोर्टात दिले, स्पष्टीकरण देता देता त्यांनी अँटिसिपेटरी बेलसाठी पण पुढे आले, स्पष्टीकरण देता देता त्यांचे जोडीदार पण आम्हाला अटक करू नका म्हणून पुढे आले. फार मोठे पुरावे आहेत ना रजिस्ट्रार साहेब.
तर या सगळ्या पुराव्याला एकत्र घेऊन एक 2-4 दिवसात करा ना, सगळा विषय संपून टाका ना. त्याच्यानंतरचं दुसरं सेक्शन आहे सेक्शन नंबर 63. सेक्शन नंबर 63 मध्ये समजा जर यांच्या चौकशीत असं जाणवलं की मल्टी स्टेट सोसायटीनी व्यवस्थित कारभार केला होता, ते या सगळ्या फ्रॉड मल्टी स्टेटला लागू होत नाही, तरी पण आपण त्या सेक्शन बद्दल बोलू, कारण ह्यांनी व्यवस्थित कारभार केलेलाच नाही, ह्यांनी फ्रॉड केलेला आहे, गैरवापर केलेला आहे आणि स्वतःची मजाच मजा करून घेतलेली आहे. तरी पण असं जर जाणवलं किंवा असं जर पुढं आलं की नाही राव, काम व्यवस्थित होतं, खूप जणांना लोन दिलं होतं, द्यायचा अधिकार आहे का नाही हा प्रश्नार्थक चिन्ह, लोन प्रश्नार्थक चिन्ह, कारण फक्त मेंबरसाठी आहे का बाकी कोणालाही देता येतं, हा दुसरा प्रश्नार्थक चिन्ह. मग फक्त मेंबरला दिलं तर मेंबर भरतील की नाही हा तिसरा प्रश्नार्थक चिन्ह. चला त्या विषयावर नको, पण असं झालं समजा, कारण हे बोलण्याच्या मागचं कारण असं आहे की ते काय ते ज्ञानराधावाले कोण, ते कुलकर्णी, यशवंत कुलकर्णी,
आम्ही वसुलीवर बसलेलो नाहीत. वसुलीचा आज विचार केला, बीड, परळी, माळगाव आमच्याकडे 10-10, 20-20 कोटीचे एक एक कस्टमर वसुलीसाठी, पण आम्ही त्यांचा अजूनही विचार केला ना, त्याच्या दारात गेलो नाही.
हा काय स्टाईलमध्ये त्यांनी भाषण जोडलं, करोडो करोडो रुपये आमच्या दुसऱ्याकडे म्हणले ते यायचे राहिले, पण आम्ही अजून त्यांना काही म्हणलेलं नाही. का का नाही म्हणले, का नाही म्हणले? इथं ठेवीदारांचा गळा चालला, गळा दाबायला चालले तुम्ही आणि तुमचे येणार आहेत, कोणाकोणी येणार आहेत, यादी आहे का? चला ठीक आहे, त्या विषयावर पण आता नाही बोलायचं. तर समजा असं समजा की ह्यांनी खूप जणांना लोन दिले, जसं की तो साईराम परभणे म्हणतो ना, मी खूप जणांना लोन दिलेले आहेत, ते बियाणी, ते जे सगळ्यांचे डायलॉग आहेत ना, आम्ही खूप जणांना लोन दिले आहेत, आमची वसुली चालू आहे, वसुली झाली की ओके. असं जरी यांनी प्रेझेंट केलं की आमच्याकडं फंड नाही आहेत, फंड कमी आहेत आणि त्याच्यामुळं कस्टमरचे पैसे देणं होत नाही, तर त्यावेळेस पण रजिस्ट्रारला एक पॉवर आहे, एक अधिकार आहे. तो अधिकार आहे की त्या मल्टीस्टेटचं रिकन्स्ट्रक्शन करणे, म्हणजे परत उभारणी करणे आणि त्या मल्टीस्टेटची परत डेव्हलपमेंट करणे, परत विकास करणे, ह्या दोन्ही गोष्टीची पॉवर ह्या रजिस्ट्रारला आहे. त्याच्यासाठी ते एक कमिटी नेमू शकतात आणि त्या कमिटीच्या मार्गदर्शनाखाली ज्या मल्टीस्टेट मजबूत आहे त्या मल्टीस्टेटकडनं फंड रेज करून ते फंड मात्र ते या सिक मल्टीस्टेटला देऊ शकतात. ही दुसरी गोष्ट, ही कधी होणार आहे? जर समजा त्यांच्याकडे खरंच ते डबघाईला आले, अशी अडचण आहे, तर मग हे कधी होणार आहे? आणखीन एक तिसरी गोष्ट, सेक्शन नंबर 70, तो तर त्या रजिस्ट्रारचा पूर्ण अधिकार आहे. मग सेक्शन नंबर 70 नुसार दरवर्षीचं ऑडिट कधी मागून घेतलंय, एखादं साधं पत्र तरी दिलंय का तुम्ही, ऑडिट दिलं किंवा नाही दिलं असेल तर आनंदाची गोष्ट आहे. मग ते पत्र दिल्यानंतर ऑडिट सबमिट झालंय का, ऑडिट दाखल झालंय का, मग झालं नसेल तर त्याच्यावर काय कारवाई केली, मग झालं असेल तर त्याच्यातून काय फ्रॉड समोर आला, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास का नाही केला गेला?
का नाही केला गेला? बरं, अगोदरचं जाऊ द्या, 2022, बरं जाऊ द्या, 22 पण जाऊ द्या, 2023, 2024 या 2 वर्षाचं तरी ताळमेळ आहे का? मग ऑडिट नाही सबमिट झालं याचा अर्थ अरे ते चालू आहे का बंद आहे बघतं खरं, असं तरी काही चौकशी केली आहे का? कशाला करतात ना? जर केली असती तर हा जो फ्रॉड, ते जे फेसबुक व्हिडिओ, ते जे 1 वर्षाचा टाइमपास, ते करायची गरज राहील नसती ना. त्याच वेळेस तुम्ही सुमोटो ऍक्शन केली असती ना, तुम्हाला तो अधिकार आहे ना सुमोटो ऍक्शनचा, आणि सुमोटो ऍक्शन केली असती आणि दनादना प्रॉपर्टी ताब्यात घेऊन, ज्या प्रॉपर्टी आता असंख्य विकल्या पण गेल्या असतील, ज्या की मल्टी स्टेटच्या पैशातून घेतलेल्या आहेत, त्या ताब्यात घेऊन ते ग्राहकांना मोकळं केलं असतं ना. असं कसं करता ग्राहकांना मोकळं? नाही, कोर्टात जावं लागल, जा वकील लावा, तुमची फायनान्शियल कंडिशन कशी आम्हाला काही देणं घेणं नाही, तुम्ही तुमचे पळा तडपडा परेशान व्हा, काय व्हायचं तेव्हा. असंच आहे का ते? असंच आहे का ते? मग ते जे कस्टमर आहेत तुमचे, ज्यांनी पोटाला चिमटा घेऊन लाख लाख 2-2 लाख रुपये जमा केले, ते पण कसे की कोणी 500 रुपये 1000 रुपये असे एकत्र करून करून ते अमाऊंट जमा केली. त्याच्या मागं फार मोठं स्वप्न होतं. अहो रजिस्ट्रार साहेब, तुम्ही या स्वप्नाचा तर अभ्यास करायला पाहिजे होता ना, या कॉमन गरीब ठेवीदारांचा तर अभ्यास करून त्यानुसार ऍक्शन करायला पाहिजे होती. नाही, काहीच नाही झालं. त्याच्यानंतर तर चौथं सेक्शन येतंय लोकापालची नियुक्ती. तर ही लोकापालची नियुक्ती करण्याचा अधिकार हा रजिस्ट्रारला आहे. आणि कोण लोकापाल? त्या परिक्षेत्रातील, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील, म्हणजे सहकारी सोसायटी, सहकारी सोसायटीचं कार्यालय, त्याचे चीफ आणि त्याच्या अंडरमध्ये येणारे बाकी डिस्ट्रिक्ट DDR यांची पण नियुक्ती करता येते. मग ही नियुक्ती केली असती आतापर्यंत मागच्या 1 वर्षापासून, कारण 1 वर्षापासून ज्ञानराधा बंद आहे ना, 8-9 महिने 1 वर्षापासून राजस्थानी बंद आहे ना, साईराम बंद आहे ना, मागच्या 1 वर्षापासून माझे बंद आहे ना. मग हे बंद आहे हे सगळ्यांना माहिती आहे. मग ते रजिस्ट्रार झा यांना हे माहित नाहीये का? का माहित असताना पण नाही माहित आहे असं दाखवायचंय का? मग तुम्हाला जर या सगळ्या गोष्टी माहित नसतील तर मग देशाच्या मल्टी स्टेटचे मुख्य म्हणून तुम्ही तिथं बसलेला आहात. जर तुम्हाला समजा 1 वर्षापूर्वी जे माहित झालं असतं, माहित झालेलं आहे किंवा त्याचा थोडा तुम्ही अभ्यास केला असता की नाही तर काहीतरी चालू आहे, आणि त्याच वेळेस जर तुम्ही लगेच चौकशी लावली असती तर आतापर्यंत हे सगळे कुटाने, हा सगळा विलंब झाला असता का? सर्व ठेवीदारांचे पैसे त्यांचे त्यांचे त्यांना आतापर्यंत मिळाले पण असते, पण ते पण झालं नाही. बरं ठीक आहे, आता तरी करा. तुमच्याकडे कलेक्टर साहेबांनी पाठवलेला अहवाल असेल, तुम्ही पोलीस डिपार्टमेंटला इन्क्वायरी केली तर त्या गोष्टी असतील, तुम्ही कोर्टामध्ये मांडलेले या सर्व मल्टीस्टेटवाल्यांनी बेलसाठी असतो किंवा 156(3) ला विरोध करण्यासाठी असतो, जे सगळे डॉक्युमेंट मांडले ते मागून घ्या. तुम्हाला बाकीचे 2-4 महिन्याची मेहनत करायची गरजच नाही. हे सगळे डॉक्युमेंट ऑलरेडी तुमच्याकडे, कारण त्यांचाच ते तिथं मांडलेला आहे तो तुमच्याकडे, नेमके त्यांनी पैसे कुठून आणले, कुठं वापरले, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे.
आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून करून टाका ना, 8 दिवसात विषय खतम. 85 मध्ये जर सदस्य, वाक्य बघा, जर सदस्यांनी तक्रार केली तर 3 महिन्याच्या आत चौकशी पूर्ण करणे. 85 मध्ये सदस्यांनी तक्रार करायची. मग सदस्य कोण आहेत? मग ठेवीदार सदस्य आहेत का? त्यांना सदस्य बनवून घेतलंय का? का सदस्य म्हणजे ते फक्त ज्ञानराधाचे 50 मेंबर किंवा त्या राजस्थानीचे 50 मेंबर जे असतील ते तेवढे सदस्य आहेत का? मग तेवढ्यांनीच तक्रार करायची का? मग ठेवीदार म्हणून त्यांनी तक्रार करायचीच नाहीत का? किंवा मग तुम्हाला असं म्हणायचंय का त्या ठिकाणी ठेवी ठेवण्याचा अधिकारच नाहीये दुसऱ्यांना? मग तसं जर काय असेल तर मग त्याच्याबद्दलचं नेमकं काय? हा असंख्य प्रश्न आहेत हो. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय सदस्यांनी तक्रार करायला पाहिजे. कुठले सदस्य पुढे येणार आहेत तक्रार करण्यासाठी? आतापर्यंत कुणी आलंय का? या सगळ्या मल्टीस्टेट मागील 1 वर्षापासून बंद आहेत, त्याच्यातले किती इमानदार सदस्यांनी तुम्हाला अप्रोच केला? बरं, तुम्हाला अप्रोच जर नसेल केला तर मग तुम्ही त्याचा काही अभ्यास केला का की कोणी अप्रोच नाही केला? किंवा तुम्ही प्रत्येकाला एक नोटीस पाठवली का की याच्यामध्ये असं झालंय, मागच्या 1 वर्षापासून हे सगळं होतंय, तुम्ही तर त्याला जिम्मेदार नाही आहेत ना? अशी एखादी नोटीस जर तुम्ही त्या सदस्याला पाठवली असती, तुमच्या अधिकारात जे काही सगळं येतंय ते, तर मग त्या सदस्यांनी जर तो याच्यात दोषी नाहीये तर त्यांनी म्हणलं असतं मी दोषी नाही, माझी तक्रार घ्या. मग ठेवीदारांनी तक्रार करण्याचा काय उपयोग असं म्हणायचंय का तुम्हाला? ह्या सगळ्या गोष्टी भयानक गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टींनी ठेवीदार त्रस्त आहे आणि या सगळ्या गोष्टीसाठीच ठेवीदारांनी मल्टीस्टेट ऍक्ट जो आहे 2023, तो ऍक्ट त्यांनी पाठ करणं किंवा त्यांना त्या गोष्टीची माहिती असणं हे जरुरी आहे. आणि याच्या जोडीला जे आपण अमेंडमेंट बद्दल बोलतोय त्या अमेंडमेंटचाच एक भाग तो हा मूळ ऍक्ट आहे 2002चा. तर या मूळ ऍक्टचं कुठं ना कुठंतरी प्रत्येक ठेवीदारांनी नॉलेज घेणं जरुरी आहे. ते नॉलेज जर घेतलं तर ठेवीदारांना पुढची मूव, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी वकील लोक करणार आहेत. आपल्या सौभाग्याने आपल्याला चांगले वकील भेटतायत. आपलं आणखीन एक गोष्ट जाणवते मला, काही दिवसामध्ये सगळे ठेवीदार गॅदर होत आहेत, एकत्र येत आहेत आणि ही मात्र जमेची बाजू आहे. तर मित्रांनो, थोडासा व्हिडिओ लांब होता पण हे समजणं जरुरी आहे म्हणून हा व्हिडिओ बनवला. आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो. पुढच्या व्हिडिओत आणखीन एक उपयुक्त व्हिडिओ आपल्या ठेवी परत कशा मिळवाव्या यासाठीचा घेऊन आपण भेटू.